हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले, परत तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर भाऊजी काल घ्यायला आल्यात गुड्डीला, तर आज मी तिला जेवायला स संध्याकाळी म्हटलं जेवायला आमच्या घरी ये, मग तिला बोलवलेलं आहे जेवायला. आणि आता गेली लाईट, तुम्ही बघू शकता सगळीकडे अंधार झालेला आहे सगळा. आणि ही पातेल्यामध्ये काय आणलं ते तुम्हाला नंतर दिसेल. भाऊजी आलेत आणि त्यांना सकाळ संध्याकाळी मी जेवायला बोलवलं होतं. कालच आलेत, पण काल बोलवणार होते, पण मम्मीने जेवण बनवलं होतं घरी, मटन चिकन काय काय बनवलं होतं, त्यासाठी मी काल न बोलवतं, म्हटलं आज बोलूया. आणि मी घरी न काय बनवतं, मी बाहेरून बिर्याणी ऑर्डर केली होती दुपारी, सचिननं सांगितलं होतं बनवायला. तर मग आता येताना मी स्विमिंगहून येताना बिर्याणी घेऊन आलो आहे. आणि चला मग लाईट तर गेलेली आहे, मी फोनचा उजेड चालू करून चला म्हटलं का तर तिला उशीर झाला आहे, जायचं संध्याकाळी गाडी आहे तिची दहा अकरा वाजता, आणि त्याच्यासाठी आता लाईट गी जा गेली आणि लाईट येईपर्यंत थांबायला टाईम नाही, त्यासाठी आम्ही मोबाईलचा उजेड केला आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. बघूया आता तो पण लाईट आली तर आली. तिला म्हटलं बिर्याणी मस्तपैकी मिक्स कर आणि आपण जेवायला घेऊया. तर चला मग पटकन मी बिर्याणी मिक्स करते आणि जेवण करू पटापट. का तर तिला जायचं बरंचसं तिचं पॅकिंग वगैरे राहिलेलं आहे, डुगूचे कपडे बिपडे सगळे पॅक करायचे आहेत. बाकीचं सगळं काही पॅक करून झालेलं आहे, पण तरीसुद्धा काय राहत असेल लहान बाळ म्हटल्यानंतर बरंच काय काय राहतं इकडे तिकडे, नंतर लक्षात येते. तर ते सगळं काही तिला पॅकिंग व्यवस्थित करायचे आहे, त्यासाठी जेवण तिला करून पटकन घरी जायचं आहे. आणि हमेशा आम्ही जिथून बिर्याणी आणत असतो तिथून आणलेली नाही आहे. तर दुसरे सचिन म्हणले दुसरीकडून एकदा ट्राय करूया, दुसरीकडून आणली, पण ती बिर्याणी थोडीशी व्यवस्थित आम्हाला वाटली नाही आहे. कशासाठी ओलसर होती, त्याच्यामध्ये असं वाटत होतं की थोडंसं नॉर्मल पाणी आहे आणि तांदूळ खूप जास्त असे जाड होते, पण चव एवढी पण हे नव्हती, खराब नव्हती, चांगली होती, पण जशी पाहिजे होती तशी अशी भेटली नाही बिर्याणी. पण ठीक आहे म्हटलं चला.
जर चव असली ना चांगली तर मग घ्या. किती नाही मीठ आहे ह्याच्यात थोडं.
डुग्गू
इथं बस, तर तर लावते, इथं बस, हे खा लवकर.
हां डुग्गी इकडे बघ,
इकडे बघ, इकडे कॅमेरा टॉर्च लावते.
डुग्गी
काय नाही बाबा. भूर जाते मामा सोबत चाललाय.
नाही मामा.
त्याला किती
ए नाही घेऊ, घेऊ दे आणते. मम्मी फोटो काढू, व्हिडिओ नको.
ए सर.
बाय मम्मा, चल बाय मम्मा.
ए नको रडण करायला.
पुढं चल, पुढं चल.
ए गुड्डे नको, जाताना नको रडू त्याला, दे दे. चला तर मग घरी आले आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. गुड्डे आल्यानंतर ना काय होतं, घर भरल्यासारखं वाटतं, पण गेल्यानंतर बऱ्याच दिवस एकदम असं सुनं सुनं वाटतंय. पण आता तिला घरी जाणं तिच्या भाग होतं तर गेली. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. छोटासा व्हिडिओ होता, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.